shrimant dagadusheth halwai Ganpati इतिहास. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे पूर्वीच्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. पुण्यातील बुधवार पेठेत दत्त मंदिर म्हणजे त्यांची राहण्याची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचा मुलाचा मृत्यू झाला. या घटनेमुळे ते स्वतः व त्यांची पत्नी लक्ष्मीबाई हे दोघेही खूपच खचून गेले. त्यावेळी त्यांचे गुरु माधवनाथ महाराजांनी दगडूशेठ यांना आधार देत दत्ताची आणि गणपतीची मूर्ती तयार करून त्यांची पूजा करा असे सांगितले. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते, त्याचप्रमाणे ही दोन दैवत तुमचे नाव उज्ज्वल करतील, असेही ते म्हणाले होते. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्ताची व एक संगमरवरी मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. या गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली आणि त्यावेळी परिसरातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई, बाबूराव गोडसे, भाऊसाहेब रंगारी, श्रीमंत मोराप्पा शेठ गावडे उर्फ काका हलवाई, नारायणराव बाजेवाले उर्फ जाधव, नारायणराव भुजबळ, सरदार परांजपे यासारख्या अनेक नामवंत मंडळींनी हजेरी लावली होती. गणपतीची पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील 11 मारुती मंदिरात आजही आहे. 1894मध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली, तर 1896 साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दगडूशेठ हलवाई यांनी सुरू केलेल्या गणेश उत्सवाची परंपरा परिसरातील नागरिकांनी व तत्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे सुरू ठेवली. सुवर्णयुग तरुण मंडळाने पुढे दगडूशेठच्या गणपतीची जबाबदारी घेतली. 1896मध्ये बनवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. मग नवीन मूर्ती बनवण्याची ठरवून 1967मध्ये दगडूशेठ हलवाई गणपतीच्या अमृत महोत्सवानिमित्त गणपतीची नवीन मूर्ती बनवण्याचा संकल्प केला. त्यानंतर 1968मध्ये सुवर्णयुग मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कर्नाटकचे प्रसिद्ध शिल्पकार शिल्पी यांच्याकडून लहान मातीची मूर्ती नमुना म्हणून करून घेतली. मग ती मूर्ती आधीच्या मूर्तीसारखी असल्याची खात्री झाली. त्यानंतर मोठ्या मूर्तीचे काम करण्यात आले. पूर्वी मूर्ती तयार झाल्यानंतर शिल्पी यांनी ग्रहण संपेपर्यंत देवाची आराधना केली, गणेश यंत्राची पूजा केली व त्यानंतर ज्या ठिकाणी मातीची मूर्ती तयार केली होती त्याच ठिकाणी येऊन विधिवत धार्मिक गणेश याग केला. त्यानंतर ते सिद्ध श्रीयंत्र मंगलमूर्तीच्या पोटामध्ये ठेवले गेले. त्या काळी ही मूर्ती बनवण्याचा खर्च आलेला 1125 रुपये आला होता. भगवान गणेश आणि नारदाची कथा ही हिंदू पौराणिक कथेमधील एक लोकप्रिय कथा आहे, जी नम्रता आणि त्यागाचे महत्त्व स्पष्ट करते. एकदा भगवान शिव आणि त्यांची पत्नी पार्वती यांच्या दोन मुलांपैकी भगवान गणेश आणि भगवान कार्तिकेय यांच्यापैकी कोणी अधिक ज्ञानी आणि प्रथम पूजेस पात्र आहे यावर चर्चा करत होते. शेजारी असलेल्या गणेशाची त्यांचे संभाषण ऐकले आणि त्याला त्यांची योग्यता सिद्ध करायची होती. भगवान गणेश बुद्धी आणि बुद्धिमत्तेचे मूर्तिमंत रूप असल्याचे ज्ञान मिळवण्याच्या शोधात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या प्रवासादरम्यान त्यांना एक ऋषी भेटले, ज्यांनी गणेशाला एक दैवी फळ दिले, जे त्यांनी भगवान शिव आणि पार्वतीला त्यांच्या भक्ती आणि शहाणपणाचे प्रतीक म्हणून अर्पण करायचे होते. श्री गणेश फळे घेऊन घरी आले. त्यांना एक गरीब भुकावलेला ब्राह्मण भेटला, जो ज्यांच्याकडे अन्न मागू लागला. भगवान गणेशांनी दयाळूपणाने ब्राह्मणाला फळ अर्पण केले. तो प्रवास चालू ठेवत असताना भगवान गणेशाला एक नारळाचे झाड दिसले. त्यावर वीज पडली होती आणि त्याची फळे जमिनीवर पडली होती. भगवान गणेशांनी दिलेल्या दैवी फळाच्या बदल्यात एक नारळ घेण्याचे ठरवले. जेव्हा गणेशांनी भगवान शिव आणि पार्वतीला नारळ अर्पण केला, तेव्हा ते त्यांना नम्रतेने आणि निस्वार्थपणे प्रसन्न झाले. भगवान गणेशांनी सांगितले की त्यांचे गरीब ब्राह्मणाला दैवी फळ कसे दिले आणि त्याच्या जागी एक साधा नारळ दिला. भगवान शिव आणि पार्वतीने त्यांच्या नम्रतेचे आणि भक्तीने प्रभावित होऊन इतर सर्व देवतांच्या आधी श्री गणेशाची पूजा केली जाईल आणि नारळ हे भगवान गणेशाला एक पवित्र अर्पण मानले जाईल असे सांगितले. ही कथा आपल्याला नम्रता, त्याग आणि दयाळूपणाचे महत्त्व शिकवते. भगवान गणेश आणि राक्षस गजमुखासूर. भगवान गणेश आणि राक्षस गजमुखासूर यांची कथा हिंदू पौराणिक कथेमध्ये एक लोकप्रिय आख्यायिका आहे. पौराणिक कथेनुसार गजमुखासूर नावाचा एक शक्तिशाली राक्षस होता, ज्याने स्वर्ग आणि पृथ्वीला भयभीत केले. त्यांच्याकडे त्यांचे स्वरूप बदलण्याची क्षमता होती आणि त्यांनी अनेक शक्तिशाली देवी देवतांचा पराभव केला. गजमुखासूर पराभव कसा करायचा या विचाराने देवी देवतांना त्रास झाला आणि ते मदतीसाठी गणेशांकडे आले. आपल्या बुद्धिमत्तेसाठी आणि बुद्धीसाठी ओळखलेल्या जाणाऱ्या श्री गणेशाने राक्षसाचा सामना करण्याचे ठरवले. भगवान गणेशांनी ब्राह्मणाचा वेश धरला आणि
आणायचंय. परत कर.
आणि गजमुखासूर जवळ आला. त्याने त्यांच्या सामर्थ्याबद्दल राक्षसाची प्रशंसा केली आणि त्याला बुद्धी व बुद्धिमत्तेच्या खेळासाठी आव्हान दिले. गजमुखासुराने या आव्हानावर खुश होऊन ते स्वीकारले. खेळ सुरू झाला आणि भगवान गणेशांनी गजमुखासुराला अनेक कठीण प्रश्न विचारले.
आपल्या बुद्धिमत्तेवर विश्वास असलेल्या गजमुखासुराने प्रत्येक प्रश्नाला सहज उत्तर दिले. मात्र गणेशाची योजना होती. भगवान गणेशांनी गजमुखासुराला विचारलेला शेवटचा प्रश्न होता, तुझ्या आईचे नाव काय? गजमुखासुराला क्षणभर विचार आला, पण आईचे नाव आठवत नव्हते. तेव्हा भगवान गणेशांनी त्यांना खरे रूप प्रकट केले आणि घोषित केले की तो खेळ जिंकला आहेस. गजमुखासूर संतापला आणि त्याने गणेशावर हल्ला केला. तथापि भगवान गणेश तयार झाला आणि त्याने राक्षसाचा पराभव केला. त्याच्या दैवी शक्तीचा वापर करून त्याने त्याचे एक दात तोडला आणि गजमुखासुराचा नाश करण्यासाठी त्यांच्या शस्त्रासारखा वापर केला. भगवान गणेशांचा विजयाने देवी देवतांना आनंद झाला आणि त्यांनी त्याच्या बुद्धिमत्तेचा आणि धैर्याची प्रशंसा केली. त्यांनी आपल्या बुद्धी व ज्ञानाचा स्वामी घोषित केला आणि हिंदू परंपरेचा अविभाज्य भाग म्हणून त्याची पूजा स्थापित केली. अशा प्रकारे गणपती बाप्पाच्या अनेक पौराणिक कथा आहेत. गणपती बाप्पा मोरया.